पंचावन्न वर्ष मी पूर्ण केली चाळीस वर्ष चळवळीमध्ये काम केले माझे चार मुलं माझ्या भावाचे चार मुलं वेल सुपर क्लास वन मी केले माझा मुलगा आय आय टी एन आहे मला माहित नाही युपीएससी एमपीएससी च्या स्पर्धा परीक्षा मधून जे विद्यार्थी दहा दहा वर्ष कष्ट घेऊ लागलेत मेहनत घेऊ लागले या परीक्षे या विद्यार्थ्याचा प्रश्न सुटलेला नाही दहा दहा वर्षापासून मेन्स क्लिअर केलेल्या सुद्धा जागा भरत नाही सरकार आणि सहा महिने प्रशिक्षण घेतलेल्यांना लगेच जी आर निघणार आहे हे मला न करणे इतका मी एवढा नाही दुधखुरा नाही मग तुम्हाला माहित होत बालाजी पाटील की जी आर मिळणार नाही तर मग कशाला कशाला बावीस दिवस तुम्ही या मैदानावर बसलो भावान त्यांनी पूर्ण मशागत करावी लागते चार महिने उन्हाळ्याचे असतात आणि चार महिन्या आपल्या शेतीतली उर्वरित कामे करावी लागतात पंधरा सात जून ला पाऊस सुरू होतो त्याच्या अगोदर आठ महिला नांगर रानामध्ये घालावा लागतो तो नांगर सुद्धा खोल लागावा लागतो खालचा ढेको मोठा वारी पडावा लागतो आणि तो ढेकूळ टळावा लागतो ढेकूळ तळल्यानंतर मग त्याची बुका होतो मग त्याला पाया घालाव्या लागतात पाया घातल्यानंतर काश्या वेचाव्या वे लागतात काश्या वेचल्यानंतर सात जून ची आपण वाट पाहतो पाऊस पडतो पाऊस पडत असताना बियाची चांगल्या बियाची आपण जमव करतो आपल्या घरचा शेणखत राणामध्ये टाकतो शेणखत रानात टाकल्यानंतर बियाची जमवा जमाव केल्यानंतर सरकारी खात आणल्यानंतर पाऊस पडल्यानंतर टायमिंग साधून पेरणी करावी लागते पेरणी केल्यानंतर त्याला खुरपाव लागत त्याला फवाराव लागत त्याची मुला जसे लहान मुलाची आपण काळजी घेतो तशी त्या ते पिकाची काळजी घ्यावी लागते आणि काळजी घेत असताना ते वाढत जात वाढत जाताना फुलोऱ्यात येतो फुलोऱ्यात आल्यानंतर दाणे भरतात दाणे भरल्यानंतर पुन्हा पाखरे दाखवा लागत पुन्हा पाखरे खाणार नाही त्याची काळजी घ्यावं लागतं मग आपणाला चांगली रास मिळते मित्रांनो त्याच्यासाठी आपणाला लगेच पेरल्याबरोबर रास होते का बरोबर रास होते होते का गोरी हो होत का त्याच्यामुळं बालाजी पाटील चाकूरकरांना माहिती आहे हे शासन या बेरोजगार तरुणांना निवडणुकीच्या तोंडावर वापरून घेण्यासाठी ही प्रशिक्षण योजना आणली आणि आता यांचे उद्देश सफल झाल्यानंतर या बेरोजगारांना ही वाऱ्यावर सोडणार आहे म्हणून बालाजी पाटील चाकूरकर या आझाद मैदानावर ही सगळी पेरणी पूर्व तयारी करतोय आणि या बेरोजगार तरुणांच्या हाताला रोजगार, रोजगार मिळण्यासाठी वातावरण निर्मिती करण्यामध्ये आपण शंभर टक्के सक्सेस झालो मित्रांनो शंभर टक्के सहा महिन्यात कसा जी आर मिळेल सहा महिन्यात तुम्हाला कायमस्वरूपीचा जी आर कसा मिळेल दहा दहा वर्ष एमपीएससी युपीएससी मध्ये काम अभ्यास करणाऱ्यांना मिळणार गेलाय म्हणून या सरकारला राज्य सरकारला बालाजी पाटील सांगू इच्छितो या महाराष्ट्रातल्या बेरोजगाराच्या हाताला रोजगार तुम्ही देणार आहात की नाही या महाराष्ट्रातल्या बेरोजगार तरुणाच्या हाताला रोजगार दिल्याशिवाय तुमची सुट्टी नाही तुमची सुट्टी नाही अशा पद्धतीचं संघटन संपूर्ण महाराष्ट्र